नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Tejas Jadhav Career Craft Medical Pathway तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, UPचा जो स्ट्रे वॅकेन्सी राऊंड आहे तो चालू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त काही मोजक्या सीट्स असं उरलेल्या आहेत. जर तुमचाही स्कोअर खूप कमी येतोय, 113+ किंवा 200, 250, 300च्या दरम्यान, तर तुम्ही मला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा, कारण मिनिमम बजेटमध्ये तुमचं BAMSचं जे स्वप्न आहे ते UPमध्ये पूर्ण होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा कमी स्कोर आहे किंवा मीडियम आहे, 250, 270, 275, 300, तर तुम्ही नक्कीच UP prefer करायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपण UPमध्ये जेव्हा ॲडमिशन करतो तर आपल्याला किती खर्च येईल? तर विद्यार्थी मित्रांनो, 2 ते 2.5 लाख पर इयरचं कॉलेज आपल्याला भेटेल. हॉस्टेल आपल्याला 70 ते 90 हजार रुपये पकडून चालायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सोपी अशी प्रोसेस आहे. तुम्हाला फक्त आम्हाला जॉईन व्हायचं आहे. आम्ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला कंप्लीट करून देऊ आणि तुमचं 100% कन्फर्म ॲडमिशन आम्ही करून देऊ. विद्यार्थी मित्रांनो, सिक्युरिटी डिपॉझिटचं जे आहे ऑल इंडिया कोट्यासाठी, तर ते काय? तर सिक्युरिटी डिपॉझिट तुम्हाला 50,000 रुपये वेबसाईटला पे करायचं आहे. तर ते तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्या ज्या अकाउंटमधून आपण पे केलेलं असतं त्याच्यातच आपल्याला रिटर्न येते. जसं की महाराष्ट्राचा जो ऑल इंडिया कोटा आहे तर त्याचप्रमाणे हे जे नियम आहेत. आम्ही आतापर्यंत जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे ॲडमिशन UPमध्ये केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जर बजेट आहे 2 लाख ते 3 लाख पर इयरचं, तर तुमच्यासाठी UP हा खूप बेस्ट प्लॅन आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही मोजक्या सीट्स उरल्या आहेत, जसे की 80, 90, 85 सीट्स आपल्याला दिसत आहेत. काही कॉलेजमध्ये 1, 2, 4, 3 असे सीट्स उरलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुम्हाला डायरेक्ट 100% ॲडमिशन करून देणार याची खात्री देतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जेव्हा आमच्याकडे जॉईन होतात, आम्ही तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पासून तर ॲडमिशन पर्यंत तुमच्या सोबत असतो. तर तुम्हालाही कोणत्याही प्रकारची चुकी न होता आम्ही 100% कन्फर्म सीट तुम्हाला देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमची सीट सिक्युअर करा. धन्यवाद.